स्वर्गीय सौभाग्यवती मीनाताई भिकचंद पारक यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त पारक परिवाराने नामको चॅरिटेबल ट्रस्ट, अ, ग्रामीण रुग्णालय पिंपळगाव बसवंत, पिंपळगाव अ, डॉक्टर असोसिएशन या सगळ्यांच्या विद्यमाने आज खऱ्या अर्थानं एक आगळा वेगळा स्तुत्य उपक्रम अ, स्वर्गीय मीनाताईंच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित केलेला आहे की यामध्ये सर्व रोग निदान शिबिर आहेत, स वेगवेगळ्या प्रकारच्या अ, जे आपल्याला वे- आजार होतात त्या आजारांची तपासणी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्करोगाची तपासणी या शिबिराच्या माध्यमातून होणार आहे. आणि नुसती तपासणी करून नाही तर त्यासाठी लागणारे मेडिसिन असतील किंवा जर अ, एखाद्याला जर आजार असेल आणि त्याला उपचार करायचे असतील, ऑपरेशन करायचे असेल तर सगळ्या सुविधा या नामको चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मोफत अ, केल्या जाणार आहे. मग खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये अ, महिलांचे आजार या संदर्भामध्ये हे का हा हे जे अ, शिबिर आहे, गोरगरीब महिला असतील, गोरगरीब अ, अ, नागरिक असतील, या सगळ्यांसाठी या शिबिराचा खूप मोठा उपयोग अ, या माध्यमातून होणार आहे. मी पारेख परिवार असेल, नामको चॅरिटेबल ट्रस्ट, अ, पिंपळगाव अ, डॉक्टर असोसिएशन आणि ग्रामीण रुग्णालय या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि एक आव्हानही या निमित्ताने करतो की पी पिंपळगाव परिसरातील अ, जास्तीत जास्त नागरिकांनी आज अ, नवरात्र उत्सव चालू आहे आणि खऱ्या अर्थानं महिलांच्या आजाराच्या बाबतीमध्ये अ, जागरूकता दाखवून जास्तीत जास्त महिला असतील, सर्वसामान्य माणूस या शिबिराला कसा येईल या दृष्टीने प्रयत्न करावे अशा प्रकारचं आवाहन करतो आणि परत एकदा पारक परिवाराला खूप खूप धन्यवाद देतो.
आज पिंपळगाव येथे स्वर्गीय मीना भिकचंद पारक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सर्व रोगनिदान शिबिर इथं पारक परिवार, सकल जैन युवाच्या सर्व माझे मित्र, तरुण सहकारी मित्र, पिंपळगाव मेडिकल प्रॅक्टिशनरचे संपूर्ण टीम आणि नामको चॅरिटेबल ट्रस्टच्या संपूर्ण टीमने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महा आरोग्य शिबिरात या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. यामध्ये संपूर्ण बॉडी चेकअप, त्याच्यानंतर कॅन्सर सारखी मोठी टेस्ट असेल ती फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी करण्यात येत आहे. बीपी शुगर असेल, दंत असेल, अशा अनेक प्रकारच्या सुविधा या ठिकाणी या आजच्या या शिबिराच्या निमित्तानं या ठिकाणी आपण उपस्थित केलेलं आहे. मी बनकर परिवाराच्या यांच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. आणि असं म्हटलं जातं का, तिन्ही जगाचा स्वामी आई विना भिकारी, आईसाठी आपण काय काय करावं, कसं करावं, या मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी या पारक परिवाराने त्या ठिकाणी आपल्याला घालून दिलेलं आहे. आणि भूषण भाऊ असेल, दीपेश भाऊ असेल, माझा मित्र संकेत असेल, बंटी भाऊ असेल, या सगळ्यांनी आपल्या आईच्या प्रती प्रेम व्यक्त करण्याच्या दृष्टीने किंवा तिला चांगल्या ठिकाणी तिचा वास होण्याच्या दृष्टिकोनात हा चांगला एक मोठा शिबिराचं आयोजन या ठिकाणी केले. त्या संपूर्ण पारक परिवाराला माझ्या बनकर परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
आपण जो हा रोगनिदान व उपचार शिबिर जो राबवला आहे, गेल्या दोन दिवसापासून माझे सगळे मित्र असतील, पूर्ण परिवार असेल, अहोरात्र कष्ट करून सगळ्या जेवढ्या जनतेला पिंपळगावच्या जेवढ्या सगळ्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांना आम्हाला यश येताना दिसतंय की आता अवघा सव्वा ते दीड तास फक्त कॅम्प सुरू होऊन झालेला आहे आणि आतापर्यंत जवळपास चारशे पंच्याहत्तर रुग्णांची व्हिजिट इथं झालेली आहे. तर म्हणजे सांगण्यात आनंद होतो का आपण जेव्हा लोकांपर्यंत जेव्हा पोहोचतो तर त्यांना गरज असते, आपण पोहोचल्यानंतर ते शंभर टक्के त्यांना आजार असतात, पण ते कोणत्याही डॉक्टरकडे पोहोचत नाही. आपल्याकडे नाशिक नाशिकहून जवळपास अठ्ठावीस ते एकतीस डॉक्टर तज्ज्ञ डॉक्टरांची व्हिजिट आपल्याकडे झालेली आहे. तर आता मी पूर्ण संपूर्ण पंचक्रोशीतील आणि पिंपळगावातील सगळ्या जनतेला आवाहन करतो का प्रत्येक जणांनी या आणि इथं येऊन डॉक्टरांना व्हिजिट करा. आणि खरं तर सांगायचं ठरलं तर हा आमचा पहिला वर्ष आहे. आम्ही आमच्या मोठी आई यांच्या स्मरणार्थ आम्ही हा कॅम्प सुरू केलेला आहे आणि याला जो प्रतिसाद जो भेटतोय त्याचा आनंद असा आहे का जेव्हा रुग्ण जेव्हा येत आहे त्यांच्या पीडा ज्या असतात त्या आम्हाला दिसत आहेत आणि खरं तर त्यांना न्याय देण्याचं किंवा त्यांना चांगलं उपचार देण्याचं काम आमच्या हाताने होतं, याचा आनंद आम्हाला थोडासा वेगळा आहे. कारण की मोठी आई आमची ज्या होत्या त्यांना गरिबांविषयी असो किंवा पिंपळगावातील लोकांविषयी असो एक आपुलकीची भावना असते. जिथं आपण राहतो, जिथं आपण वावरतो त्या लोकांविषयी आपल्याला थोडीशी आपुलकी असते. तर ती त्यांची इच्छा म्हणजे खरी ही श्रद्धांजली पिंपळगावांच्या पिंपळगावकरांच्या मार्फत आणि पारक परिवारामार्फत आमच्या मोठ्या आईला दिली जाते. आणि जो सर्वात महत्वाचं म्हणजे जे पण रुग्ण इथं येत आहेत त्यांचा जो उपचार आहे, त्यांना काही आजार जर इथं डिटेक्ट जर झाला तर पुढील एक महिन्यापर्यंत त्यांना लागणारा उपचार आणि लागणारे औषध हे नामको चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत नाशिक येथे दिले जाणार आहे. तर माझी परत एकदा पिंपळगावातील आणि पंचक्रोशीतील सगळ्या जनतेला आव्हान आहे का प्रत्येक जणांनी इथं या कॅम्पला व्हिजिट द्या. आता फक्त एक दोन तास बाकी आहे, तर ज्यांना पण गरज असेल त्यांनी इथं या. आणि तरुण मंडळींना माझं एक खास करून विनंती आहे का ज्यांना डॉक्टरांना दाखवायचं नसेल त्यांनी रक्तदान शिबिर मध्ये अवश्य त्यांनी भाग घ्या, कारण की रक्तदान केल्यानंतर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदान केल्याने आपल्याला कोणाचं आपल्या हातून एखाद्याचा जीव वाचू शकतो, अशी मी सगळ्या तरुणांना आवाहन करतो.
नमस्कार पिंपळगाववासी. आज पिंपळगाव पार्टिशन मेडिकल असोसिएशन तथा पारक परिवारात नामको चॅरिटेबल ट्रस्ट आणि पारक परिवारातर्फे यांच्या संयोगाने, यांच्या अथांग प्रयत्नाने जो मेडिकल कॅम्प सुरू झाला आहे त्यां त्यांच्या सहभागी सर्व रुग्णांचे मी खूप खूप आभार मानते. त्याच्यानंतर सर्व महिलांना सांगू इच्छिते की आज जनरली आपल्या महिल महिलांमध्ये जास्त करून कर्करोगाची शक्यता असते. कृपया सर्व नागरिकांना किंवा जास्त करून महिलांना सांगू इच्छिते की आपण कॅम्पला भेट द्या. शिवाय स्त्री रोग तज्ज्ञ पण इथे उपलब्ध आहेत. स्त्रियांना होणाऱ्या सर्व जे प्रॉब्लेम्स आहेत, ज्या अडचणी आहेत त्या तुम्ही इथे सांगू शकता. तुमचे योग्य उपचार होणार आहेत आणि काही काही अडचण आल्यास पुढच्या पुढच्या एक महिन्यासाठी तुमचं नामको चॅरिटेबल ट्रस्ट या हॉस्पिटलमध्ये फ्री म्हणजे मोफत उपचार होणार आहे. म्हणून कोणी पण काही अडचण न बाळगता किंवा काही मनात शंका न करता तुम्ही निस्वार्थपणे इथे येऊ शकता व आम्हाला या संधीचा लाभ देऊ शकता. हे हा मेडिकल कॅम्प ह्या आमच्या आईच्या प्रथम स्मर प्रथम स्मृती दिनानिमित्त ठेवण्यात आला आहे. कारण की आईंना नेहमीच सवय होती, त्या गरीब गरीब गोरगरिबांची खूप काळजी करायच्या. त्यांच्या प्रयत्नांनी किंवा त्यांच्याने जेवढे होईल तेवढं त्या गरिबांना मदत करत असेल, मग ते किराणा देण्यामार्फत असो वा इतर सेवा असो. आणि त्या गेल्यानंतर हीच शृंखला आम्ही पारक परिवार पुढे चालवत आहोत. त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त हीच खरं त्यांना श्रद्धांजली आहे. माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की कृपया तुम्ही कॅम्पला भेट देऊन जेवढा वेळ हे कॅम्प चालू आहे तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी येऊन या कॅम्पला अजून प्रतिसाद द्यावा, हीच आमच्या पारक परिवारातर्फे तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.
दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय मीनाचंद मीनाताई भिकचंद पारक यांच्या पहिल्या स्मृतिप्रित्यर्थ Pimpalgaon medical association, Namco charitable trust आणि ग्रामीण रुग्णालय पिंपळगाव बसवंत यांच्या संयुक्त विद्यमानाने रोग निदान शिबिर इथे आयोजित केलेले आहे. ह्या रोग निदान शिबिरमध्ये सर्व प्रकारचे औषधं, सर्व प्रकारचे डॉक्टर्स आणि त्याचप्रमाणे कॅन्सर रोग निदान इथे युनिटी व्हॅन पण आलेली आहे. ह्या कॅम्पचा परिसरातील नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे मी पिंपळगाव मेडिकल डॉक्टर असोसिएशन अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व टीम यांच्या यांच्या निमित्ताने सगळ्यांना मी आवाहन करत आहे. आणि ह्या शिबिरामध्ये ह्या शिबिरामध्ये ज्याप्रमाणे मेडिसिन दिले जात आहे तसे पुढच्या उपचाराची पण यामध्ये पूर्णपणे सोय केलेली आहे, तर याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो.
हा अभियानाला आम्हाला एक सामाजिक बांधिलकीतनं एन जी ओची म्हणजे पारक परिवाराची तसेच नामको ट्रस्टची व इकडल्या जे पिंपळगाव मेडिकल असोसिएशन आहे यांचा लाभ मिळाल्यामुळे हा अजून एक बळकटीकरण मिळालंय आमच्या अभियानाला. शासकीय उपक्रमांना जर सामाजिक जोड मिळाली तो उपक्रम जास्तीत जास्त यशस्वी होतो असं मी निश्चित सांगू शकते.